मी बिल्डिंग कॉन्स्ट्रक्शन साईटवर काम करायला गेले होते. माझ्या आयुष्यात परिस्थितीने खूप चढउतार पाहिले होते. माझे पती राजेश रोज कामावरून आल्यावर दारू पिऊन घरी झोपत असत. त्यांच्यासाठी घर म्हणजे फक्त झोपण्याचं ठिकाण होतं. घरची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली होती. मुलांचं शिक्षण, दोन वेळेचं जेवण, प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागत होता. अशा परिस्थितीत घरात बसून चालणार नव्हतं, म्हणून मी कामासाठी बाहेर पडायचं ठरवलं. माझ्या गोऱ्या रंगामुळे आणि नाजूक देहबोलीमुळे मी कधीही शारीरिक श्रमाचे काम करेन असे कोणी वाटले नव्हते, पण मला माहीत होते की परिस्थितीपुढे इच्छाशक्ती महत्त्वाची असते. नोकरी शोधता शोधता मला एका मोठ्या बिल्डिंग कॉन्स्ट्रक्शन साईटवर मजुरीचं काम मिळालं. मी पहिल्या दिवशी साईटवर पोहोचले तेव्हा माझ्या मनात धाकधूक होती, पण डोळ्यात एक नवी आशा होती. साईटवरचा पसारा, सिमेंटचा वास, मजुरांचा किलबिलाट, हे सगळं माझ्यासाठी नवीन होतं. तिथे एक जमीनदार, कॉन्ट्रॅक्टर होता, अभिमन्यू देशमुख. उंच, भरदार बांधा, नीटनेटके कपडे आणि चेहऱ्यावर एक आश्वासक हास्य. तो सगळ्या मजुरांशी आदराने बोलत होता, त्यांच्या अडचणी समजून घेत होता. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती, ती फक्त व्यावसायिकाची नव्हती, तर एका समजूतदार आणि कणखर व्यक्तीची होती. पहिल्याच दिवशी कामावर लागल्यावर मी सिमेंटच्या गोण्या उचलण्याचा प्रयत्न करत होते. माझे हात अजून त्या वजनासाठी सरावलेले नव्हते. अभिमन्यू माझ्या जवळून जात होता, त्याने मला बघितलं. तो थांबला आणि म्हणाला, नवीन दिसताय इथे. जमतंय का काम? मी मान हलवून हो म्हटलं, पण माझ्या कपाळावरचे घाम आणि चेहऱ्यावरचा ताण त्याला लपवता आला नाही. त्याने माझ्या शेजारी उभ्या असलेल्या एका अनुभवी मजुराला, मावशीला, सांगितलं, सुमन मावशी, हिला थोडं सोपं काम द्या आज. हळूहळू सवय होईल. मावशीने हसून मान डोलावली आणि मला विटा पोहोचवण्याच्या कामावर लावलं. अभिमन्यूच्या नजरेत मला सहानुभूती दिसली, पण त्यात कोणताही अश्लीलपणा नव्हता. फक्त एक व्यावसायिक म्हणून कामावर लक्ष ठेवण्याची आणि कर्मचाऱ्यांची काळजी घेण्याची वृत्ती होती. साईटवरचा दिनक्रम आणि वाढती ओळख. पुढचे काही दिवस कामावर जाताना मला थोडं दडपण यायचं, पण अभिमन्यूच्या सौहार्दपूर्ण स्वभावामुळे ते कमी झालं. तो नेहमी मजुरांच्या सुखदुःखात सामील असायचा. कोणाला काही लागलं तर तो मदतीला धावून जायचा. त्याच्याकडे पाहिल्यावर मला कधीही भीती वाटली नाही, उलट एक प्रकारचा आदर वाटायचा.
कामाच्या वेगामुळे आणि दिवसभर उन्हात राहिल्यामुळे माझी त्वचा थोडी काळवंडली होती, पण कामाप्रतीची माझी निष्ठा वाढत होती. एके दिवशी दुपारी जेवणाची सुट्टी झाली. सगळे मजूर एकत्र बसून आपापल्या डब्यातून जेवत होते. मी पण माझ्या भाकरी भाजीचा डबा उघडला. तेवढ्यात अभिमन्यू आमच्याजवळ आला. त्याने सगळ्यांची चौकशी केली. माझ्याकडे बघून तो म्हणाला, तुम्ही नवीन असूनही खूप मेहनत करताय. तुमच्या कामाची गती चांगली आहे. त्याच्या बोलण्याने मला प्रोत्साहन मिळालं. दुपारच्या सुट्टीत बऱ्याचदा मजूर आपापल्या गप्पा मारायचे किंवा थोडी विश्रांती घ्यायचे. एका दुपारी मला खूप थकवा जाणवत होता. डोळे जड झाले होते आणि अंग दुखत होतं. अभिमन्यू तिथेच काही कामगारांशी बोलत होता. त्याने माझ्याकडे बघितलं आणि माझ्या चेहऱ्यावरचा ताण त्याच्या लक्षात आला असावा. थोड्या वेळाने त्याने साईटवरच्या एका मावशीला बोलावलं. सुमन मावशी, ही मावशी खूप थकलेली दिसते. हिला थोडा आराम करायला सांगा आणि जेवण झाल्यावर कामावर जा. त्याने माझ्याकडे बघून एक टॅबलेट माझ्या हातात दिली आणि म्हणाला, हे एक वेदनाशामक औषध आहे. आज खूप काम केलंस, थोडा आराम कर. साईटवरच्या झोपडीत जाऊन आराम कर. रिकाम्या पोटी घेऊ नकोस, जेवून मग घे. त्याच्या आवाजात एक आश्वासकपणा होता. मी औषध घेतलं आणि साईटवरच्या एका बाजूला असलेल्या तात्पुरत्या झोपडीत जाऊन बसले. पोटभर जेवण झाल्यावर मी औषध घेतलं आणि लवकरच डोळे लागले. थोड्या वेळाने मला कोणीतरी माझ्या कपाळावर हात ठेवल्यासारखं वाटलं. डोळे उघडून बघितलं तर अभिमन्यू माझ्या डोक्याजवळ बसला होता. त्याच्या हातात एक पाण्याची बाटली होती. कसं वाटतंय आता? ताप तर नाही ना? त्याने काळजीने विचारलं. मी उठून बसले, थोडी गोंधळले होते. ठीक आहे साहेब, थोडा थकवा होता. त्याने हसून बाटली माझ्याकडे सरकवली. पाणी पी, उष्णतेमुळे होतं असं. आपली काळजी घे, शरीर चांगलं असेल तरच काम करू शकशील. त्याच्या डोळ्यात फक्त आपुलकी होती, माझ्या कामाची आणि आरोग्याची काळजी. माझ्या मनात त्याच्याविषयी आदर आणखी वाढला. तो फक्त कॉन्ट्रॅक्टर नव्हता, तर एक चांगला माणूस होता. विचारांचे काहूर आणि कुटुंबाची जबाबदारी. दिवसेंदिवस अभिमन्यू आणि माझं नातं केवळ कामगार मालक असं न राहता एक आदरयुक्त ओळखीमध्ये बदलत होतं. तो माझ्या कामाची नेहमी प्रशंसा करायचा. एकदा त्याने मला साईटवरच्या सुरक्षा नियमांबद्दल समजावून सांगितलं. सुरक्षितता महत्वाची आहे. काही झालं तर आपल्या परिवाराचं काय होईल?
म्हणून काळजी घे. त्याचे शब्द माझ्या काळजाला भिडले. मला राजेशची आठवण झाली, ज्याला आमच्या कुटुंबाची कधीच काळजी नव्हती. मी कामावरून घरी आले की राजेश नेहमीच दारूच्या नशेत असायचा. त्याला माझ्या कष्टाची किंमत नव्हती. मी दिवसभर केलेल्या कामाचा थकवा त्याला कधी दिसत नसे. कुठे होतीस इतके दिवस किंवा पैसे आणलेस का, हेच त्याचे प्रश्न असायचे. मुलांच्या शिक्षणाबद्दल, त्यांच्या भविष्याबद्दल त्याला कधीही चिंता नसायची. माझं मन दुभंगून जायचं. एका बाजूला अभिमन्यूचा समजूतदार स्वभाव आणि दुसऱ्या बाजूला राजेशची उदासीनता. माझ्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. मी एका अशा व्यक्तीकडे आकर्षित होत होते जो मला आदर देत होता, माझ्या कामाची दखल घेत होता, माझ्या आरोग्याची काळजी घेत होता. दुसरीकडे माझा नवरा मला गृहीत धरत होता, माझ्या भावनांची कधीच कद्र करत नव्हता. मी स्वतःलाच प्रश्न विचारत होते, हे बरोबर आहे का? मी राजेशशी एकनिष्ठ असायला नको का? पण एकनिष्ठता एकतर्फी कशी असू शकते? एकदा माझ्या मुलाला अचानक ताप आला आणि त्याला दवाखान्यात घेऊन जावं लागलं. माझ्याकडे पुरेसे पैसे नव्हते. मी खूप काळजीत होते. सकाळी कामावर गेले, पण माझं लक्ष लागत नव्हतं. अभिमन्यूने मला पाहिलं. काय झालं? आज खूप शांत दिसतेस. मी त्याला सर्व हकीकत सांगितली. त्याला ऐकून वाईट वाटलं. काळजी करू नकोस. मुलाच्या आरोग्यापेक्षा काहीही महत्त्वाचं नाही. तू त्याला लगेच दवाखान्यात घेऊन जा. त्याने ताबडतोब आपल्या खिशातून काही पैसे काढले आणि माझ्या हातात दिले. हे घे, मुलाच्या उपचारासाठी वापर. नंतर हळूहळू परत करशील. मी अवाक झाले. माझ्या डोळ्यात पाणी तरारलं. साहेब, मी हे कसं? तो हसला, अरे, यात काय आहे? आपण सगळे माणूस आहोत. एकमेकांना मदत करायला हवी. त्याने माझ्या पाठीवर थोपटलं, जा, काळजी घे मुलाची. त्याच्या या कृतीने माझ्या मनात त्याच्याबद्दलचं स्थान खूपच उंचावलं. त्याने मला फक्त आर्थिक मदत दिली नाही, तर भावनिक आधार दिला. त्याने मला माणुसकीचं दर्शन घडवलं. त्या दिवशी मी मुलाला दवाखान्यात घेऊन गेले.
त्याच्या मदतीमुळे मुलावर वेळेत उपचार झाले आणि तो बरा झाला. त्या घटनेनंतर मी आणि अभिमन्यू अधिक मोकळेपणाने बोलू लागलो. तो मला माझ्या घरच्या परिस्थितीबद्दल विचारायचा, माझ्या कामातील अडचणींबद्दल सल्ला द्यायचा. साईटवरच्या एखाद्या कोप्यात कामाच्या धावपळीतही आम्ही दोन मिनिट थांबून बोलत असू. त्याच्या उपस्थितीने मला एक सुरक्षितता जाणवू लागली होती. तो माझ्याकडे फक्त एक मजूर म्हणून नाही, तर एक व्यक्ती म्हणून बघत होता. माझ्या सुंदर रूपामुळे आणि माझ्या मेहनतीमुळे तो माझ्याकडे आकर्षित झाला होता, हे मला त्याच्या नजरेतून जाणवू लागलं होतं. पण त्याच्या आकर्षणात कधीही वासना नव्हती, तर एक प्रकारचा आदर आणि कौतुक होतं. एके दिवशी सायंकाळी काम संपल्यावर मी घरी जायला निघाले होते. अभिमन्यू माझ्याकडे आला. आज तुझं काम खूप चांगलं झालं. मला तुझ्या कामावर खूप विश्वास आहे. मी हसले, धन्यवाद साहेब. तुमच्या प्रोत्साहनामुळेच मी हे करू शकते. तो थोडा पुढे आला. मी तुला साहेब म्हणू नकोस असं सांगितलं होतच ना. अभिमन्यू म्हण. मी लाजले, पण तुम्ही. मी काही वेगळा नाही. तू इथे दिवसभर काम करतेस, तुझ्या कष्टाची मला जाणीव आहे. त्याने माझ्याकडे पाहिलं, मला तू खूप आवडतेस. तुझी मेहनत, तुझा प्रामाणिकपणा. मला हे सगळं खूप महत्वाचं वाटतं. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. ती नजरेची भाषा मी वाचू शकत होते. माझ्या मनात विचारांचं काहूर माजलं. पण हे बरोबर नाहीये, मी हळूवारपणे म्हटलं. माझ्या मनात राजेश होता, माझा संसार होता, पण दुसरीकडे अभिमन्यूचा प्रामाणिकपणा आणि आदर होता. का? मी तुला कधीही वाईट वागू देणार नाही. तू जे मागशील ते. आदर, सुरक्षितता आणि तुला योग्य तो मान. मी तुला सगळं देऊ शकेन, तो म्हणाला. मी त्याच्या डोळ्यात पाहिलं. त्या डोळ्यात एक प्रामाणिक इच्छा होती. मी त्याच्याकडे बघितलं, तो खरंच एक चांगला माणूस होता. त्याच्या शब्दांनी माझं मन जिंकलं होतं. माझ्या मनात राजेशबद्दलची उदासीनता, घरची दारिद्र्याची परिस्थिती आणि इथे हा अभिमन्यू माझ्यासाठी काहीही करायला तयार होता. पण केवळ प्रेमावर संसार चालत नाही, हे मला माहीत होतं. मला वेळ दे. विचार करू द्या, मी म्हटलं. तो मान हलवून गेला, पण त्याची नजर माझ्यावरच होती. त्याच्या डोळ्यात मी एक वेगळाच विश्वास आणि समज पाहिली.
त्याने मला कोणत्याही गोष्टीसाठी दबाव टाकला नाही. नवीन दिशा आणि एक नवा प्रवास. दुसऱ्या दिवशी सकाळी मी साईटवर गेले, तो तिथेच उभा होता. त्याने माझ्याकडे पाहिलं आणि हसत म्हटलं, कसा आहेस? झोप पुरेशी झाली ना? कोणताही ताण नको घेऊस. मी हसून मान हलवली. त्याच्या या शांत आणि समजूतदार प्रतिक्रियेने मला खूप दिलासा मिळाला. त्याने मला विचार करण्यासाठी पुरेसा वेळ दिला. त्यानंतरचे काही दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचे होते. मी स्वतःशी प्रामाणिकपणे विचार केला. राजेशकडून मला कधीच प्रेम, आदर किंवा सुरक्षितता मिळाली नव्हती. त्याच्यासाठी मी फक्त एक गृहिणी होते, जी पैसे कमावून आणू शकते. अभिमन्यूने मला माणूस म्हणून महत्त्व दिलं होतं, माझ्या कष्टाची कद्र केली होती आणि मला सन्मान दिला होता. आयुष्यात फक्त पैशापेक्षा आत्मसन्मान आणि प्रेम महत्त्वाचं आहे, हे मला कळलं. एके दिवशी मी अभिमन्यूला भेटले. मी विचार केला, मला तुमच्याबद्दल आदर आहे आणि मला तुमच्यासोबत राहायला आवडेल. त्याच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. मी कधीच तुला दबाव टाकणार नाही किंवा तुझ्या परिस्थितीचा गैरफायदा घेणार नाही. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तुझं मन शुद्ध आहे आणि तू खूप चांगली व्यक्ती आहेस. त्याने माझ्यासमोर एक वेगळा प्रस्ताव ठेवला. मी तुला माझं पार्टनर बनवू इच्छितो. या प्रोजेक्टमध्ये नाही, तर माझ्या पुढील प्रोजेक्टमध्ये मी तुला शिकवेन, तू माझ्यासोबत काम करशील आणि आपण एक मजबूत टीम बनवू. मला धक्काच बसला. पार्टनर? पण मी? हो, तू तुझ्यात शिकण्याची आणि काम करण्याची जिद्द आहे. तू फक्त मजुरीसाठी इथे आली नाहीस, तर तुझ्या स्वप्नांसाठी आली आहेस. मला तुझ्यावर विश्वास आहे की तू हे करू शकतेस. त्याने माझ्यासाठी एक नवीनच क्षितिज उघडलं होतं. हे केवळ प्रेम नव्हतं, तर माझ्या क्षमतेवरचा विश्वास होता. मी घरी जाऊन सासूबाईंशी आणि माझ्या आईशी बोलले. त्यांना राजेशच्या स्वभावाबद्दल माहिती होतं. जेव्हा मी त्यांना अभिमन्यूबद्दल आणि त्याने मला दिलेल्या प्रस्तावाबद्दल सांगितलं, तेव्हा सुरुवातीला त्यांना धक्का बसला, पण माझ्या डोळ्यात त्यांना एक नवी चमक दिसली. माझ्या सासूबाईंनी, ज्यांनी राजेशच्या दारूच्या सवयीमुळे खूप काही सोसलं होतं, त्या म्हणाल्या, तुला जर तिथे आदर आणि सुरक्षितता मिळत असेल, तर विचार कर. तुझ्या आनंदापेक्षा काहीही महत्त्वाचं नाही. त्यांनी माझं समर्थन केलं. एक नवा अध्याय.
मी अभिमन्यूसोबत एक नवा अध्याय सुरू केला. त्याने मला बांधकाम व्यवसायाची बारकावे शिकवली. मी त्याच्यासोबत मीटिंग्जमध्ये बसू लागले, नकाशे वाचायला शिकले, कामगारांशी संवाद साधायला शिकले. माझ्या शिकण्याची गती पाहून तो प्रभावित झाला. मी आता फक्त मजुरी करणारी स्त्री राहिली नव्हते, तर एका मोठ्या बिल्डिंग कॉन्स्ट्रक्शन प्रोजेक्टची सुपरवायझर झाले होते. अभिमन्यूने मला एक नवी ओळख दिली. आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो, पण आमचं प्रेम हे फक्त शारीरिक आकर्षणावर आधारित नव्हतं, तर ते आदर, विश्वास आणि समानतेवर आधारित होतं. तो माझ्या प्रत्येक निर्णयाचा आदर करायचा, माझ्या प्रत्येक गरजेचा विचार करे. मी त्याच्या प्रेमात पूर्ण बुडून गेले होते. त्याने मला समाजाच्या नजरेतून पाहिलं नाही, तर एक सक्षम व्यक्ती म्हणून पाहिलं. काही महिन्यांनंतर मी प्रेग्नंट झाले. हे बाळ अभिमन्यूसोबतच्या आमच्या नव्या आयुष्याची सुरुवात होतं. त्याने माझी खूप काळजी घेतली. डॉक्टरांना दाखवायला घेऊन जायचा, माझ्या आहारात काय असावं याबद्दल लक्ष द्यायचा. त्याच्या प्रेमाने आणि काळजीने मी आनंदी होते. आज मी अभिमन्यूसोबत सुखात आहे. आम्ही एकत्र काम करतो, एकमेकांना समजून घेतो आणि आयुष्यात पुढे जात आहोत. तो म्हणतो, तू माझीच आहेस, माझी पार्टनर, माझ्या आयुष्याची सोबतीण आणि खरंच माझं सगळं आता फक्त त्याचंच आहे, त्याचं प्रेम, त्याचा विश्वास आणि त्याने मला दिलेलं नवीन आयुष्य. हे केवळ साईटवरचं प्रेम नव्हतं, तर एक स्वप्न होतं जे अभिमन्यूने प्रत्यक्षात आणलं.